इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरात हाणामारी, धारदार शस्त्राचा वापर, जीव घेण्याचा प्रयत्न, महिलांवरील अत्याचारासह गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी तौफिक जावीद बागवान व एकतीस राहणार मुक्तेश्वर नगर, मित्रनगर, शेळगी, सोलापूर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामधून दोन वर्षांच्या कालावधीसाठी तडीपार केले आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस या काळात तौफिक बागवान याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमन छप्पन एक अन्वये तडीपारीची कारवाई प्रस्तावित केली होती. या प्रस्तावाची सखोल तपासणी व पडताळणी केल्यानंतर परिमंडळ पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी तडीपारीचा आदेश काढला. या आदेशानुसार तौफिक बागवान याला सोलापूर शहर व धाराशिव जिल्ह्याच्या सीमा हद्दीतून दोन वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि नागरिकांमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक ए एन कानडे यांनी दिली आहे.